ब्रम्हपुत्रा नदीवरील आसाम अरुणाचल प्रदेशाला जोडणाऱ्या देशातील सर्वात लांब नदीपुलाचं पंतप्रधानांच्या हस्ते झालं उद्घाटन. पुलाला आसामपुत्र भुपेन हजारिका यांचं नाव देणार. उद्घाटन झालेल्या नदीपुलामुळे या क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होऊन तो अर्थक्रांतीचा निदर्शक ठरेल, पंतप्रधानांचा विश्वास. विकासाच्या मुद्द्यावर निवडून आलेल्या भाजपा प्रणित रालोआ सरकारला आज 3 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. निवडणुकीदरम्यान दिलेली सर्व आश्वासनं भाजपा सरकारनं पूर्ण केली असून या काळात कुठल्याही घोटाळ्याचा आरोप सरकारवर नाही, भाजपा उपाध्यक्ष विनय सहस्रबुद्धे यांचं प्रतिपादन. पनवेल महानगरपालिका निवडणुकीमध्ये 78 पैकी 42 जागा जिंकत भाजपाला स्पष्ट बहुमत. शेकाप, काँग्रेस आणि राष्ट्रवादी आघाडीला केवळ 12 जागा. मालेगाव महानगरपालिकेत काँग्रेसची आगेकूच, राष्ट्रवादी काँग्रेस दुसऱ्या स्थानी तर एमआयएमची लक्षवेधी कामगिरी. भिवंडी निजामपूर महानगरपालिकेत काँग्रेसची बहुमताकडे वाटचाल, भाजपा दुसऱ्या तर शिवसेना तिसऱ्या स्थानावर. पंडित दीनदयाळ उपाध्याय निरोगी महाराष्ट्र अभियानांतर्गत राज्यातल्या 6 जिल्ह्यात सुरू असलेली मोहीम ही पथदर्शी आहे. नागरिकांनी यामध्ये सहभागी व्हावं, गिरीश महाजन यांचं आवाहन. आठवडे बाजार अभियानामुळे शेतकऱ्यांना आणि ग्राहकांनाही चांगला फायदा होईल, कृषी फलोत्पादन राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांचं प्रतिपादन. शेती आणि शेतकरी समृद्ध करण्यासाठी सरकार अनेक योजना राबवत असून आजच्या काळात जलस्वावलंबनासाठी जलस्वातंत्र्याची लढाई म्हणजेच देशभक्ती, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. दिव्यांगांसाठीच्या कल्याणकारी योजना राबवताना प्रशासनानं अधिक लक्ष द्यावं, पालकमंत्री गिरीश बापट यांचे निर्देश. राज्यातलं वनाच्छादित क्षेत्र वाढवण्यासाठी वनविभागानं मिशन मोडवर वृक्ष लागवडीचं काम करावं, वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांचं आवाहन. वैद्यकीय पात्रता प्रवेश परीक्षा अर्थात नीट परीक्षा नव्यानं घ्यावी अशी मागणी करणाऱ्या याचिकेवर त्वरित सुनावणी घेण्यास सर्वोच्च न्यायालयाचा नकार. मुंबई गोवा महामार्गावर आज पहाटे खासगी लक्झरी बस उलटून झालेल्या अपघातात 3 ठार, 17 जखमी. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेला कमी दाबाचा पट्टा नैऋत्य मोसमी पावसाच्या वाटचालीस अनुकूल.